काठी देऊन सत्कार पण केला. घोंगडी म्हणजे माया, घोंगडी म्हणजे ऊब आणि हातामध्ये दिलेली काठी ही तुमच्या शक्तीचं प्रतीक आहे. आम्ही परत सत्ता पराक्रम करणार आहोत, तुमच्या आशीर्वादावर करणार आहोत. मला माहित नाही ते बसलेले लोक काय करतील, पण मला विश्वास आहे की धनगर समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय परत मंत्रालयामध्ये आम्ही प्रवेश करू शकणार.
काल पंकजाताई मुंडेंनी धनगर समाजाला दिलेलं एक आश्वासन आहे, ते म्हणजे जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मंत्रालयाच्या दालनात प्रवेश करणार नाही, असं जाहीर वचन राज्याच्या ग्रामीण विकास मंत्री पंकजाताई मुंडेंनी धनगर समाजाला दिले आहे. काल ते नांदेड जिल्ह्यामध्ये माळेगाव येथे संध्या खंडोबाची यात्रा सध्या सुरू आहे, त्या ठिकाणी आयोजित धनगर आरक्षण जागर परिषदेचे हे वक्तव्य केलं. या परिषदेला रापचे प्रमुख महादेव जानकर हे देखील उपस्थित होते. धनगर समाजाला आरक्षण दिल्याशिवाय भाजप पुन्हा सत्तेत येऊ शकत नाही, असा घरचा आहेर देखील त्यांनी यावेळी दिला. तुम्ही माझी घोंगडी आणि काठी देऊन सत्कार केला. घोंगडी म्हणजे माया आणि घोंगडी म्हणजे ऊब. हातामध्ये दिलेली काठी ही तुमच्या शक्तीचं प्रतीक आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी मंत्रालयाच्या दालनात प्रवेश करणार नाही, असं आश्वासन पंकजाताई मुंडेंनी अतिउत्साहात अतिउत्साहाच्या भरात धनगर समाजाला दिलं.